ए, काय पाणी पाणी किती आणि काय करायचं? आणि आम्हाला पाणी
अरे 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 अरे, थांबा थांबा थांबा. अरे, सरळ साथ देशाला द्यावी, मार्ग वाकडा धरू नको. भारतभूची लेकरं आपण जाती जातीमध्ये फुटू नको. भारतभूची लेकरं आपण धर्माधर्मामध्ये फुटू नको. भारतभूची लेकरं आपण भाषेभाषेमध्ये फुटू नको. भारतभूची लेकरं आपण प्रांताप्रांतामध्ये फुटू नको. स्वातंत्र्याची आण आम्हाला तुकडे तुकडे करू नको. भारतभूची लेकरं आपण मार्ग वाकडा धरू नको, मार्ग वाकडा धरू नको.
पण आम्हाला हे सांगणारे तुम्ही कोण?
कोणते गावचे?
हमको हमारी भाषा में समझाओ.
तुम्हाला मराठी येत नाही?
आम्हाला बंगाली आहे.
मला गुजराती आहो.
हमको उर्दू आती है.
अरे बस बस, असेच आपले प्राण धरून आपले स्वातंत्र्य सैनिक आपल्या स्वतःच्या राज्यासाठी, भागासाठी लढले असते तर भारत स्वतंत्र झाला असता का?
सावरकरांनी फक्त महाराष्ट्र बघितला असता, महात्मा गांधींनी गुजरात, भगतसिंगने पंजाब, बोसांनी बंगाल, तर भारत देश स्वातंत्र्य झाला असता का?
तुम्हाला देश हवा की देशाचे तुकडे?
अरे, तेव्हा तुम्ही असता तर एकाच्या जागी शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश तयार झाले असते. सुदैवाने तेव्हा देशाला बांधून ठेवलं होतं एका मंत्राने.
तीव्र काळोख्या रात्री गणेश खिंडच्या निर्जन रस्त्यावर तीन भावंडे पिस्तूल आणि तलवार घेऊन दबा धरून बसलेत. तिघही तरणी मुलं, तिघांचेही लग्न झालेले, दोघांना तर मुलं बाळं आहेत. पण आज मुला बायकांना घरी सोडून त्या सुनसान सडकेवर गोद्या आला रे या शब्दांच्या जिवेचे काम करून वाट बघते, मरणाला अगदी खेटून. का? याचं कारण तो मंत्र.
अलीपूर कोटीच्या आवारात फिरते एक लहान मूल, विकलांग, उजवा हात जन्मापासून निर्जीव. त्या हाताने साधी टाचणी उचलू शकत नाही, पण आज त्याच हाताला वजनदार वस्तू बांधले त्याने, पिस्तूल. का? कारण तोच मंत्र.
लंडनच्या एक सभागृहात सर्वांसमोर एक मोठ्या ऑफिसराला गोळ्या घालून एक तरुण शांत उभा होता. पोलिसांनी हात लावलेच म्हणला, "Don't touch, माझ्या पोटाची इस्त्री बिघडेल." कुठून आणले मदनलाल धिंगरांनी ही सहजता? त्या मंत्रातून.
बंगालात फासावर लटकण्याआधी एक मुलगा आपल्या आईला म्हणतो, एकदाच परवानगी द्या आई, हा असा जातो आणि फिरून येतो. हसत हसत चढेल फासावर, सारं जग बघत राहील. 9 महिने 9 दिवसानंतर मावशीच्या पोटी जन्म घेईल आणि आई, जर तू मला ओळखू शकली नाहीस तर माझ्या गळ्याकडे पाहा, तुला फाशीचा बाण दिसेल, तेव्हा ओळख मी तुझा खुदिराम आहे. कुठून कमावलं त्याने हे वाघाचं काळीज? तर त्या मंत्रातून.
हा मंत्र तेव्हाही आपल्याला बांधून ठेवत होता आणि आजही.
कोणता आहे हा मंत्र?
हा मंत्र आहे बंकिमचंद्र याच्या लेखणीतून कोणत्याही आलेल्या आलेल्या धर्माला नाही तर या भारत मातेला वंदन करणाऱ्या वंदे मातरम्.
हो, पण तो अर्धाच.
मग संपूर्ण वंदे मातरम् का विचारत नाही?
त्यात नद्यांचे, डोंगरांची नावे आहेत.
हो, आणि आपण त्यांना वंदन करत नाही.
आपण आईच्या पाया पडताना फक्त तिच्या डोक्याच्या पाया पडतो का?
तिच्या अस्तित्वाच्या पाया पडतो ना. तसंच हा मंत्र भारत मातेचा अस्तित्व मानतो असे बंकिमजी म्हणतात.
सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम म्हणजे आपल्या भूमीवर नद्या वाहतात, शेत हिरवगार होतात.
शस्य श्यामलाम मातरम म्हणजेच शेत हिरवीगार पिकांनी डवरलेली अशी आहे आपली आई. वंदे मातरम्.
शुभ्रज्योत्सना पुलकित यामिनी म्हणजे चांदण्याने भरलेली आणि आनंदाने न्हालेली रात्र.
फुलकुसुमित द्रुमद शोभनम.
शोभनम. शोभिनी.
म्हणजे झाडं, पानं, फुलांनी सजलेली धरती अशा भूमीला प्रणाम. वंदे मातरम्.
सुहासिनी सुमधुर भाषिणी म्हणजे ही आई नेहमी हसतमुख असते आणि गोड बोलते.
सुखदाम वरदाम मातरम म्हणजे ती सुख देते, आशीर्वाद देते. वंदे मातरम्.
पण पुढच्या ओळी?
सप्तकोटी सप्तकोटी कंठ कलकल निवाद कराले, द्विसप्तकोटी भुजे द्रुत खरखरवाले, अबला केनमा एत बले, बहुबल धारिणी नमामि तारिणी, रिपुदल वारिणी मातरम.
म्हणजे तेव्हा असलेले 7 कोटी जनतेच्या मुखातून येणारा हा मंत्र आणि 14 कोटीत हातात असणारे शस्त्र असताना कोण आमच्या शस्त्र असताना कोणत्या तेव्हा असलेल्या 7 कोटी जनतेच्या मुखातून येणारा हा मंत्र आणि 14 कोटी शस्त्र असताना कोणाची हिंमत आहे आमच्या आईला अबला म्हणायची?
माते.
तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वमही प्राण शरीरे, बाहुती तुम्ही मा शक्ती, हृदय तुम्ही मा भक्ती, तोमराई प्रतिमा गडे मंदिरे मंदिरे.
म्हणजेच हे भारत माता, तू विद्या आहे, तूच धर्म आहे, तू प्राणी आहे आणि शरीरही. तुझीच मूर्ती प्रत्येक मंदिरात आहे माते. वंदे मातरम्.
त्वमयि दुर्गा दश प्रहरण धारिणी, कमला कमल दल विहारिणी, वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमला मामला अतुलां सुतुलां शुभ्रं मातरम.
म्हणजेच तूच दुर्गा, तूच लक्ष्मी, तूच सरस्वती, तूच चराचरात आहेस.
तर मित्रांनो, वंदे मातरम् या गीताला यावर्षी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. हा संपूर्ण भारत एकसंघ ठेवणारा हा मंत्र निव्वळ मंत्र नाही, तर आजच्या काळाची गरज आहे.
देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी आपलं वैविध्य जपून विविधता एकता दाखवण्यासाठी या.
एकदा म्हणूया.
माईकला जवळ ठेवायचा आता पुढच्या टेकला.
मंत्र पुन्हा एकदा म्हणूया. वंदे वंदे वंदे.
मातरम. मातरम. मातरम.
ठीक आहे.